बळीराजा कृषी विज्ञान मंडळ लोळदगाव, तालुका जिल्हा बीड येथील प्रशिक्षण केंद्रावर आपण सध्या आहोत आणि या ठिकाणी नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती करत असताना विविध प्रात्यक्षिके कशा पद्धतीने करायची याविषयीची थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हे जीवामृत तयार करायचं आहे. तुम्ही तयार केलं म्हणजे जीवामृत? हा
आपलं मी मटेरियल दिलं मुलांना दिलं.
हा, बरोबर. हे जीवामृत तयार करा म्हणत आपण. जीवामृत तयार करण्यासाठी युरियाच्या 10 पट रिझल्ट देणार हे जीवामृत आहे. युरिया टाकायचं आणि जीवामृत टाकायचं. युरियाचं घोट्याला लागतं आणि जीवामृताचं गुडघ्याला लागतं. इतकी फास्ट वाढ होती पिकाची. हा? आता जीवामृत तयार करायला काय लागतं? गोमूत्र. गोमूत्र कशात घेणार?
बकेटमध्ये.
कशात? बकेटचं नाही, गाईचं घ्या.
गाईचं गाईचं. हा.
कारण बरेच जण जातात म्हणतात गोमूत्र कशात घ्यायचं?
नाही नाही नाही, गाईचं चालत, याला याला गाईचं चालत.
गोमूत्र फक्त गाईलाच असतं. गोमूत्र गाईलाच असतं, बाकी म्हशीला नसतं.
हा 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 हा, गावरान गाईचं.
हा, 10 लिटर गोमूत्र घ्यायचं, 10 किलो गाईचं शेण घ्यायचं, 2 किलो वडाच्या झाडाखाली माती घ्यायची, 2 किलो गुळ घ्यायचं आणि 2 किलो बेसन पीठ. कोणत्या डाळीचं बेसन पीठ घ्या. आता काय काय सुरुवातीला काय सांगितलं? 10 लिटर गोमूत्र, गाईचं गोमूत्र, 10 किलो गाईचं शेण, 2 किलो वडाच्या झाडाखाली माती. 2 किलो कशामुळं? वडाच्या झाडाखाली कशामुळे घ्यायची?
पालक.
हा, कशामुळं?
वडाच्या झाडाखाली जीवाणू असतो.
त्याच्यात पक्षी बसले, पक्षी बसलेले असतात आणि पक्षी बसल्यावर नंतर विष्ठा पडते.
हा हा हा
काय खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बसतात, विष्ठा पडते, जीवाणू तयार होतात. जीवाणूयुक्त माती असते म्हणून आपल्याला ती घ्यायची. जर ती नाही भेटली तर बांधावरली घ्यायची, तर केमिकल नाही मारलेलं, 2,4-D काही तणनाशक नाही मारलेलं ती घ्यायची.
हा हा हा
2 किलो काळा खराब गुळ घ्या आणि 2 किलो बेसन पीठ खराब असलं तरी चालतं. हा, 2 किलो ते घ्या आणि 200 लिटरचा बॅरल घ्यायचा आहे. आपण नंतर तिकडे पलीकडे जाणार. 200 लिटरचा बॅरल, त्याच्यात 150 ते 160 लिटर पाणी घ्यायचं. आणि तयार झालेलं मिश्रण सगळं त्याच्यात टाकायचं, बॅरलमध्ये टाकायचं. चांगलं 15 मिनिट त्याला ढवळायचं, हवा बंद करायचं. उन्हाळ्यामध्ये 3 दिवस हवा बंद करायचं, रोज 2 ते 3 टाइम ढवळायचं. चौथ्या दिवशी 1 एकरला पूर्ण एवढं जीवामृत तयार होतं. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात 6 दिवस हवा बंद ठेवायचं, रोज 2 ते 3 टाइम, 2 ते 3 टाइम ढवळायचं आणि 7व्या दिवशी 1 एकरला पुरण पुरतं ते 1 एकरला ते जीवामृत वापरायचं. आता हे तयार कुठं करायचंय? शेताच्या बांधावर, ज्या शेतात टाकतात ना त्या बांधावर करायचं. सावली असली तर ठीक आहे, नाही तर मग त्याला पोत्याने झाकून ठेवा. पण जर ते ढवळलं नाही तर स्फोट होतो बरं का.
हा हा हा.
ओझोन गॅस असतो त्याच्यामध्ये, ओझोन नावाचा गॅस तयार होतो. त्याच्यात ट्रायको हा ब्लोअर राहतो.
आमच्याकडे सर हेच आहे ते फिरवायचं ट्रे टाईप.
हा, मी काय श्रेय सगळं आणतो शेतकऱ्याला.
हा
मार्केटमधून खर्चिक काय नाही, काठीन ढवळायचं ना त्याला तिथं लक्ष राहतं.
हा हा हा, नाही ना, डायरेक्ट हँडल करायचं.
हा हा,
गॅस बाहेर काढता आपला.
हा हा.
गॅस हा. चला आता हे सगळं 10 किलो शेण ह्याच्यात, 10 पेक्षा जास्त येते. 10 किलो शेण त्याच्यात मिक्स करा, 2 किलो माती मिक्स करा. आता मला सांगा तुम्ही सुरुवातीला काय घेतलं आपण? 10 लिटर, 10 किलो शेण, पुन्हा 2 किलो, 2 किलो गुळ आणि 2 किलो गुळाच्या ऐवजी तुम्ही रस पण वापरू शकता, ऊसाचा रस.
शेण, 2 किलो वडामध्ये. आणि ताक ताक वापरलं होतं आम्ही सर. हे गाईचं.
ऐका ना, ते प्रत्येकाची एक एक ताकामध्ये लॅक्टिक ऍसिड असतं, लिंबामध्ये सायट्रिक ऍसिड असतं आणि चिंचेमध्ये टार्टरिक.
हा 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 हा.